nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
जागतिक वारसा असलेल्या लोणार सरोवरातील पाण्याची पातळी मागील काही काळापासून सातत्याने वाढत आहे. यामुळे सरोवराच्या काठावर असलेले अतिप्राचीन आणि भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री कमळजा माता मंदिर सध्या पाण्याखाली जात आहे. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि मंदिराचे अस्तित्व वाचवण्यासाठी उपाययोजना कराव्यात या मागणीसाठी आज लोणार शहरातील समस्त नागरिक, व्यापारी संघटना आणि विविध सामाजिक संघटनांच्या वतीने लोणार बंद पुकारण्यात आलाय. वाढत्या पाणी पातळीमुळे ऐतिहासिक मंदिराचे होणारे नुकसान तात्काळ थांबवावे, पुरातत्व विभागाने यावर कायमस्वरूपी तांत्रिक उपाययोजना करावी, भविष्यात अशा प्रकारे वारसा स्थळांचे नुकसान होऊ नये यासाठी ठोस कृती आराखडा तयार करावा, अशी मागणी लोणार येथील कमळजा माता भक्त परिवाराने केली आहे.
आज लोणार सरोवर येथील कमळजा माता जे मंदिर आहे त्यामध्ये पाणी खूप मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. कमळजा माताचा जो तांदळ आहे त्याच्या अर्ध्या तोंडाच्या वरती, नाकाच्या वरती पाणी गेलेलं आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी व विविध संस्थांनी वेळोवेळी प्रशासन शासनाला विनंती केलेली आहे, निवेदनं दिलेली आहे, परंतु त्यात काहीही हस्तक्षेप झालेला नाही. त्यामुळे आज लोणारवासियांनी, कमळजा माताच्या भक्तांनी व इतर लोकांनी मिळून लोणार बंदचे आवाहन केलेलं आहे व लोणार सर्वत्र आपण बंद पाहत आहात. आणि अशाच प्रकारे जर यावर तोडगा निघाला नाही तर लोणारवासियांनी ठरवलेलं आहे की लवकरात लवकर ते चक्का जामही करणार आहे आणि समृद्धीही अडवणार आहे, समृद्धीही जाम करणार आहे. त्यामुळे शासनाने व प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी व कमळजा मातेचे जे पाणी आलेलं आहे ते पंपिंग करून गोडं पाणी वर घ्यावं झऱ्याचं आणि कमळजा माताचं मंदिर पाण्यापासून मुक्त करावं, ही सर्व गावकऱ्यांची विनंती आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.